प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मिरज शहरातील नामांकित हॉस्पिटलमध्ये पेशंट म्हणून उपचाराच्या बहाण्याने जाऊन हॉस्पिटलमधील ब्रँडेड कंपनीचे नळ चोरणारा चोरटा मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून जेरबंद करण्यात आला. त्याच्याकडून बारा हजार एकशे पन्नास रुपये किमतीचे जागेवर व इतर ब्रँडेड कंपनीचे महागडे नऊ नग नळ व इतर साहित्य जप्त करण्यात आले. तेजस अनंत सावंत, वय चाळीस, राहणार विजयनगर, सांगली या संशयितास ताब्यात घेण्यात आले असून या कार्यवाहीसाठी पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव व इतर पोलीस कॉन्स्टेबल यांनी कारवाई केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण हे करीत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.